शेतकरी बंधूंनो, मोर्शी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी नेरपिंगळाई येथील आमचे सुरेश बापूरावजी भोपळे यांच्या शेतातील हा विजेता कापूस वाणाचा प्लॉट आणि या विजेता कापूस वाणाच्या प्लॉटला पाहून असं म्हणावं असं वाटतं की नव्या युगाचा साक्षीदार, शेतकऱ्यांचा साथीदार, नुजवीडूने आणले आहे क्रांतिकारक असे हे वाण, विदर्भामध्ये हे गाजणार हा कापूस वाण, विदर्भामध्ये गाजणार आहे हा कापूस वाण. आला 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 हा विजेता, आला आला नुजीवीडूचा विजेता, आला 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 हा विजेता, आला आला नुजीवीडूचा विजेता. विजेता हे लवकर येते, दुबार पिकाची हमी देते, गुलाबी बोंडअळी पासून विजेता संरक्षण करते, कमी खर्चात जास्त उत्पादन हा देते विजेता. विजेताची लवदार पाने किडी रोगांना प्रतिकार करते, विजेताचे पीक नेहमी हिरवेगार निरोगी राहते, औषधाचा खर्चात मोठी बचत हा करते विजेता. आला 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 हा विजेता, आला आला नुजीवीडूचा विजेता, आला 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 हा विजेता, आला आला नुजीवीडूचा विजेता. शेतकरी बंधूंनो, बघा नुजीविडू सीडचे हे विजेता आठशे अठ्ठावन्न कापूस वाण, लवकर येणारे वाण, त्यामुळे दुबार पिकाची हमी पण मिळते, गुलाबी बोंडअळीच्या धोक्यापासून संरक्षण.